नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. आज मी एक छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्याचबरोबर ऑडिओमध्ये बऱ्यापैकी छान गप्पा मारण्याचा मी प्रयत्न करते आहे, कारण आज मी बोलते आहे unstable mindवरती. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल ना, लक्ष कुठं असतं, जरा डोकं स्थिर ठेव. आता डोकं स्थिर ठेव म्हणजे काय करायचं याचं उत्तर कोणाकडेच नसतं. तर चला आपण त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. तर आपण unstable mind stable करण्यासाठी काय करू शकतो पाहूयात. Develop a structure routine. यामध्ये आपल्या झोपेपासून दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या गोष्टींचं एक वेळापत्रक तयार करायचं आणि त्यानुसार काम करायची सवय लावायची. यासाठी जर्नलिंगचा मोठा फायदा होतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गुंता होत नाही आणि तुमच्या प्रत्येक कामासाठी छान व्यवस्थित वेळही मिळतो. याचा महत्त्वाचा फायदा असा होतो की जी गोष्ट तुम्ही करताय त्याला पुरेसा वेळ मिळाल्यामुळे तुम्ही ती गोष्ट माइंडफुल होऊन करता. त्याचा सकारात्मक फायदा मनावर, शरीरावर आणि परिणामी तुमच्या ध्येयावरही होतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचं काम छान एका ऑर्गनाइज वेमध्ये करताय तर तुम्हाला झोपही छान लागते आणि त्याचा एक वेगळाच आनंदही तुम्हाला मिळतो. Second thing, train your mind for stability. बऱ्याच वेळेस आपल्या मनात अनेक निगेटिव्ह विचार येतात, अपयशाचे असतील किंवा काहीतरी गमावण्याचे असतील. अशा वेळी त्या विचारांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा असे विचार मनात येऊ लागतात तेव्हा जाणीवपूर्वक दुसऱ्या एखाद्या चांगल्या गोष्टीत तुमचं मन रमवायला सुरुवात करायची. एखादं पुस्तक वाचणं असो किंवा छान मूवी पाहणं असो, आपण मन वेगवेगळ्या गोष्टीत रमवणं गरजेचं असतं. म्हणून याचा अर्थ असा नाही की तुम्ही मोबाईलवरती रील्स पाहत राहाल. रील्स पाहण्याऐवजी तुम्ही एखादा छान मूवी पहा किंवा एखादं सुंदर पुस्तक वाचा. तिसरी गोष्ट, इमोशनल रेग्युलेशन स्ट्रॅटजी. यामध्ये आपल्या इमोशन्सना आपण एक नाव द्यायचं, जसं की मला चिंता वाटते किंवा मला शंका येते. याच्याने काय होईल की जी भावना निर्माण होत आहे ती ओळखल्यामुळे त्यावर काम करणं सोपं जातं. त्यावर प्रोसेस करून ती भावना रिलीज करणं किंवा let go करणं सोपं जातं. जेव्हा आपल्याला काय करायचं आहे हे माहीत नसतं तेव्हा ती गोष्ट जास्त धरून ठेवली जाते आणि त्यातून बाहेर कसं पडायचं हेही कळत नाही. याच प्रकारात आपण आणखीन एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे न्यूट्रल राहणं किंवा तटस्थ राहण्याची सवय करणं. म्हणजे काय, तर हे असं का झालं याचा विचार करण्यापेक्षा ओके, जे झालं ते झालं, आता ते स्वीकारूया आणि त्यातून बाहेर कसं पडायचं याच्यासाठी प्रयत्न करूयात.
तटस्थ राहिल्यानं काय होतं, तर आपल्यामध्ये एक्स्ट्रीम मूड स्विंग जे येतात ना, ते येत नाहीत किंवा हळूहळू त्यातून बाहेर पडण्यास आपल्याला मदत होते किंवा ते मूड स्विंग्स येणं थोडंसं कमी होऊन जातं. आता तुम्ही जे ऐकताय ती तुम्ही मानसशास्त्रीय संकल्पना जेव्हा अंमलात आणाल, तुमच्या आचारात विचारात आणाल, तेव्हा तुम्ही या गोष्टींचा अनुभव घ्याल. त्यामुळे प्रयत्न करा की गोष्टी ऐकून सोडून देण्यापेक्षा त्या अंमलात कशा आणता येतील. ओके, आता नेक्स्ट थिंग आहे reduce mental overload. Reduce mental overload म्हणजे काय? बघा, एका वेळी मनात अनेक गोष्टी सुरू असतात. कुठल्याही एका गोष्टीचा व्यवस्थित गुंता सोडवणं कठीण होऊन जातं आणि त्यामुळे अनेक गोष्टी साचत जातात, त्याचा ताण यायला लागतो. यासाठी काय करता येईल? न्यूट्रल व्हायला शिकायचं म्हणजेच काय, की दोन्ही बाजू समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. अजून एक गोष्ट करायची ती म्हणजे आभासी जगात राहणं कमी करायचं, म्हणजे सोशल मीडिया कमी करायचा किंवा कंट्रोल करायचा. आता इमोशनल गुंत्याचा आणि सोशल मीडियाचा काय संबंध आहे असं वाटू शकतं, तर संबंध आहे. थोडं आठवून पहा, आपण जेव्हा स्ट्रेसमध्ये आहोत किंवा विरंगुळा म्हणून का असेना आपण सोशल मीडियावर जातो, थोडेसे रील्स किंवा काहीतरी टाइमपास गोष्टी करत राहतो आणि तास 2 तास त्यातच अडकून पडतो. बरं, त्यातून आपली समस्या सुटते का, किंवा आपण जो स्ट्रेस घालवण्यासाठी त्या गोष्टींच्याकडे गेलेलो असतो त्या गोष्टी बदलल्या आहेत का, किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एखादा मार्ग मिळालेला आहे का, एखादा व्हिडिओ बघितल्यामुळे आपल्याला मोटिवेशन मिळालेलं आहे का? तर अशा फार थोड्या रील्स असतात ज्याच्यातून आपल्याला मोटिवेशन मिळतं, पण हे मोटिवेशनसुद्धा फार काळ राहत नाही. जशा त्या रील्स 1-2 मिनिटाच्या असतात त्याचप्रमाणे ते मोटिवेशन पण तेवढ्या काळासाठीच राहतं. मग जर रील्स आपल्याला आपल्या लाईफमध्ये काही चेंजेस घडवून आणत नसतील तर विनाकारण 2-3 तास का त्याच्यासाठी वाया घालायचे, हा सुद्धा विचार करण्याचा मुद्दा असतो. बरं, अशा वेळेस आपल्याला दिसणाऱ्या ज्या रील्स असतात त्यासुद्धा निगेटिव्हच असतात किंवा त्या आपल्या इमोशन्सच्या अनुषंगानेच रील्स आपण पाहत जातो किंवा लाईक करतो. मग एक रील लाईक केली की त्याला आपल्याला बाकीच्या ज्या रील्स येतात ते त्या रिलेटेडच असतात. त्यामुळे बुडत्याचा पाय आणखीन खोलात जातो या म्हणीप्रमाणे इमोशन्स तशाच राहतात आणि दुसऱ्या आणि इमोशन्स ॲड होऊन तो एक स्ट्रेस वेगळा यायला लागतो. मग अशा वेळी स्टॅबिलिटी राहीलच कशी?
Now set your boundaries. काही वेळेस आपल्याला आजूबाजूचे लोक अडचणीत टाकत असतात, म्हणजे जे विषय आपल्याला टाळायचे असतात या लोकांना त्याच विषयात अधिक रस असतो. मग ते जखमेवरची खपली काढून निघून जातात आणि आपण मात्र वेड्यासारखे पुन्हा त्या जखमेवरती उपचार कसे करायचे याचा विचार करत राहतो. तेव्हा अशा लोकांना ओळखून त्यांच्यापासून थोडंसं अंतर ठेवून राहिलेलं चांगलं नाही का? सेल्फ कंपॅनियनशिप वाढवायची म्हणजेच काय करायचं, तर स्वतःशी छान छान गप्पा मारायच्या. इतरांशी कसं आपण आदराने सन्मानाने बोलतो, त्याचप्रमाणे स्वतःशी बोलायला सुरुवात करायचं. बघा किती छान वाटतं. आपण सगळ्याच गोष्टी कंट्रोल नाही ना करू शकत, त्यामुळे आपलं कोणी ऐकून घेईल, आपले प्रॉब्लेम्स कोणी सोडून शकेल अशी अपेक्षाच ठेवायची नाही. आपण त्या गोष्टी एक्सेप्ट करायच्या आणि स्वतःचं मत ऐकून घ्यायला शिकायचं. याच्यामुळे येणाऱ्या चिंतेची साखळी आपण तोडू शकतो. म्हणजे काय होतं, तर एखादी समस्या आपण एखाद्याबरोबर डिस्कस केली तर त्यांना अजून चार समस्या सांगायच्या आणि मग आपला प्रॉब्लेम तो तसाच राहतो, पण अजून 4-5 गोष्टी कळाल्यामुळे ती एक चेन तयार होते, जी चेन तोडायला मदत होते जेव्हा आपण आपल्याशी गप्पा मारायला लागतो. फोकस त्याच गोष्टींवर करायचा किंवा त्याच समस्यांवर करायचा ज्या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकता. ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाही आहेत त्या गोष्टींवरती किंवा त्या समस्यांवरती फोकस करून किंवा त्या गोष्टींना मोठं करून काहीही समाधान मिळत नाही किंवा त्या गोष्टी आपण कंट्रोल करूच शकत नाही आहे, तर त्या गोष्टी सोडून दिलेल्या चांगल्या. आत्मिक शांतीसाठी ग्रॅटिट्यूडवरती खूप बोललेली आहे मी या आधीसुद्धा आणि आतासुद्धा सांगते की आत्मिक शांती जर पाहिजे असेल तर जशी आपण प्रार्थना करतो त्याचप्रमाणे ग्रॅटिट्यूड पण म्हणजेच आभारही व्यक्त करायला शिकलं पाहिजे. जितकी ताकद प्रार्थनेत आहे तितकीच ताकद आभार व्यक्त करण्यामध्ये सुद्धा आहे. तर दररोज तुम्ही एखाद्या व्यक्तीप्रती किंवा निसर्गाप्रती किंवा देवाप्रती आभार व्यक्त करण्याची गरज आहे. आपण सुरक्षित आहोत यासाठी आभार व्यक्त करा. आभार व्यक्त करणं ही एक सकारात्मक गोष्ट आहे आणि अशा सकारात्मक गोष्टी नियमित करत राहिलो तर आयुष्यात सकारात्मकता वाढायला लागते आणि आपसुकच आपण अस्थिरतेपासून स्थिरतेपर्यंतचा प्रवास सोपा करतो. हा व्हिडिओ किंवा ऑडिओ कुठल्याही टप्प्यावर आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.